इंडियात का आलो, अचानक का आलो हे सांगेन सांगेन म्हणत मी तो मला वेळच नाही मिळाला, कारण भरपूर काही गोष्टी झाल्या, भर झाला. त्याच्यानंतर अचानकच आम्हाला कळालं की त्याच्या आधी मला असं वाटलं नाही की ही गोष्ट बाहेर सांगावी, सांगण्यासारखी आहे. त्या व्हिडिओला म्हणजे मी मध्ये व्हिडिओज केले नाहीत, काही कनेक्शनच नाही आहे, लिंकच नाही आहे. त्यामुळं काय झाले, लोकांनी बघायचं सोडून दिले किंवा मग. नमस्कार, कसे आहात? मी संगीता, तुमचं Kolhapurkar in America या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओ मी केला होता, आम्ही फॉल ट्रिपसाठी गेलो होतो. त्यामध्ये म्हटलं होतं की मी इतके दिवस व्हिडिओ का केले नाहीत आणि इंडियात आलो, अचानक आलो, तर त्याचं रिझन पण मी सांगितलं नव्हतं. म्हटलं ह्या व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित सांगावं म्हणून आजचा व्हिडिओ. तर इथं पाठीमागे बघताय अजून दिवाळीचं डेकोरेशन आहे, त्याचबरोबर हे माधवनं केलेलं पण डेकोरेशन आहे. त्यांना अजून शोभा येते नाही काय, मुलांनी असे भिंतीवर काही गिरवलं नाही तर घर घर वाटत नाही, घरात मुलं आहेत हे कळतच नाहीत. तर हे डेकोरेशन आम्ही तसंच ठेवलं आहे. तर मेन मुद्दा, तर आमचं मागच्या वर्षीपासून विजा होत नव्हता, म्हणजे विजा अप्रूव्ह होत होता, डिले डिले होत होता. तर तो ह्या जुलैच्या दरम्यान अप्रूव्ह झाला. त्याच्यानंतर अचानकच आम्हाला कळालं की आमचे आजोबा खूप आजारी आहेत आणि ॲडमिट आहेत आणि लवकर या. तर मग त्या गडबडीतच आम्ही बॅग पॅक्स करून इंडियाला निघालो आणि तिथे गेल्यावर मग बाबांना घरी आणलं होतं, आजोबांना, आणि मध्ये हळूहळू बरे झाले. आणि जसे जसे बरे व्हायला लागले तसे मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरू केले. त्याच्या आधी मला असं वाटलं नाही की ही गोष्ट बाहेर सांगावी, सांगण्यासारखी आहे. म्हणजे त्या दरम्यान व्हिडिओ करू असं वाटत नाही अजिबातच, तर मला वाटलं नाही तर मी व्हिडिओ केले नाहीत. आणि मी सांगेन सांगेन म्हणत इंडियात का आलो, अचानक का आलो हे सांगेन सांगेन म्हणत मी तो मला वेळच नाही मिळाला, कारण भरपूर काही गोष्टी झाल्या, भरपूर ठिकाणी आम्ही फिरलो. आमचा विजाचा इंटरव्ह्यू वगैरे होता, त्यासाठी आम्हाला हैदराबादला जावं लागलं, तो ट्रॅव्हल. परत आम्ही भरपूर देवस्थानं फिरलो, तो ट्रॅव्हल होता. त्यात गणपती, दसरा, हे सगळं करता करता वेळ कधी नेऊन गेला आणि मी ते विसरूनच गेले की मी अजून व्हिडिओमध्ये सांगितलंच नाही आहे. हे आमचं रिझन होतं भारतामध्ये येण्याचं. आणि आता आजोबा बरे आहेत. आम्ही गेल्यानंतर जवळपास एक महिन्यानंतर बाबा बरे व्हायला लागले, चालायला फिरायला लागले. आता तर पहिल्यासारखे ठणठणीत झालेत. तर आता पाठीमागचं काहीच टेन्शन नाही आहे. तर म्हटलं हळूहळू व्हिडिओ करायला सुरुवात करावी. आणि जे काही कनेक्शन तुटलं आहे मागच्या काही महिन्यामध्ये ते हळूहळू जोडायला सुरुवात होईल. तर मागच्या व्हिडिओला म्हणजे मी मध्ये व्हिडिओज केले नाहीत, काही कनेक्शनच नाही आहे, लिंकच नाही आहे. त्यामुळं काय झाले, लोकांनी बघायचं सोडून दिले किंवा मग कॉमेंट करून करून ते पण दमलेत की काय झालं, व्हिडिओ का करत नाही आहे. बरेच असे कॉमेंट आले पण होते, पण मला त्यावेळी कळत नव्हतं की सांगावं की नाही, कारण परिस्थिती तशी होती, म्हणून कॉमेंट्सना मी रिप्लाय पण तसा केला नव्हता.
तर म्हटलं आता हळूहळू आपलं कनेक्शन परत, बॉन्डिंग परत बनवूया, म्हणून हा परत आता व्हिडिओ करायला सुरुवात केली. आता थोडा थोडा वेळ मिळायला लागला आहे, जसं की माधव आता 2-2.5 वर्षाचा झाला आहे, तर तसा तो मला व्हिडिओ करू देतो आहे, वेळ मिळतो आहे बऱ्यापैकी तो दुपारी झोपल्यानंतर. तर हळूहळू मी व्हिडिओ करायला सुरुवात करीन. आणि हेच होतं आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आणि तुम्हाला अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. तर हळूहळू मी जसं म्हटलं तसं व्हिडिओ बनवीन. अमेरिकेतलं जसं जसं आम्ही आता फिरतो आहे, आता विंटर झाला आहे, तसं तर फिरणं कमी होईल, पण विकेंडला आम्ही बाहेर पडतोच काही ना काही कारणानं. तर हळूहळू मी व्हिडिओ बनवीन, इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच माझ्या चॅनलवर बनवून राहा. म्हणजे व्हिडिओ कमी जरी झाले असते तर माझे सबस्क्रायबर वाढायला लागलेत, त्यामुळे अजून प्रोत्साहन मिळते, अजून प्रोत्साहन मिळते की नाही, थांबलं नाही पाहिजे, व्हिडिओ बनवत जा. कारण लोक त्या विश्वासानं, अपेक्षेनं चॅनलशी, आपल्याशी कनेक्ट होत आहेत, जोडत आहेत, जोडले जात आहेत. तर थांबलं नाही पाहिजे असं मला वाटतंय, कारण लोक तेवढे जुळले जात आहेत, जोडले जात आहेत. तर थांबणं योग्य नाही. मी जमेल जमेल तशी मी आता हळूहळू व्हिडिओ बनवणार आहे. तर असंच माझ्या चॅनल बनवून राहा, सपोर्ट राहू दे. आणि मग हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. छोटासा व्हिडिओ होता. पुन्हा भेटूच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.